नमस्कार काव्यरसिको, आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने ऐकू एक स्वरचित शीर्षक आहे आमुची भारतमाता. भारत आमुची मायभूमी, भारत आमची मायभूमी, भारत आमची परमभूमी. भारत आमची मायभूमी, भारत आमची परमभूमी. या देशाची आगळीच माती, या देशाची आगळीच माती, शिकवी साऱ्या जगा संस्कृती. या देशाची आगळीच माती, शिकवी साऱ्या जगा संस्कृती. अमृता सम इथले पाणी, अमृता सम इथले पाणी, इथे जन्मल्या सावित्री अन झाशीची राणी. अमृता सम इथले पाणी, इथे जन्मल्या सावित्री अन झाशीची राणी. ज्ञानात तुकोबांनी ठेवा जपला भक्तीचा, ज्ञानात तुकोबांनी ठेवा जपला भक्तीचा, शिवबासारख्या शूराने दाखला दिला शक्तीचा. ज्ञानात तुकोबांनी ठेवा जपला भक्तीचा, शिवबासारख्या शूराने दाखला दिला शक्तीचा. खळखळतात इथे गंगा कावेरी कृष्णा, खळखळतात इथे गंगा कावेरी कृष्णा, तहानलेल्यांची क्षमवीत जातात तृष्णा. खळखळतात इथे गंगा कावेरी कृष्णा, तहानलेल्यांची शमवीत जातात त्या तृष्णा. सदा इथे सुख शांती वसे, सदा इथे सुख शांती वसे, अन्यायाविरुद्ध ज्वाला रसरसे. सदा इथे सुख शांती वसे, अन्यायाविरुद्ध ज्वाला रसरसे. भारत माता की जय, भारत माता की जय.